त्या पाच आमदारांची एखादी स्वतंत्र बैठक बोलून जर हे केलं तर जरा बरं होईल.
मुळात मुद्दा असा आहे की बैठक बोलवायची गरज नाही. तुम्ही कोण? तुम्ही म्हणजे आम्ही होय बाबा, आम्ही काही वेगळं आणि तुम्ही वेगळं असं आमची पण जबाबदारी तुमच्या इतकीच आहे.
आम्हीच होय. नाही नाही.
त्यामुळे आपण ते करत जाऊया, बोलत जाऊया.
ते भूमिका त्यात क्लिअर केली आता.
जर काय बाबा त्याच्यात
नाही, क्लिअर झाला आता म्हणजे काय.
हा एक मुद्दा झाला.
आता राजेश क्षीरसागरांची काल बैठक झाली, त्यांचे म्हणणं बरोबर आहे, डेव्हलपमेंटचं त्यांना वाटतं. खरं ते डेव्हलपमेंट ही जेवढी महत्वाची आहे तेवढीच लोकभावना किंवा ज्यांचं जात आहे त्यांचा विचार लोक काय महत्वाचा आहे, दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या. त्यामुळे तसं एकदम त्यांनी म्हणणं मग ते ठीक आहे, पण शेवटी ज्या क्षेत्रात आता माझ्याच मतदारसंघात जास्त जातो आणि माझ्या मतदारसंघातला सगळ्यात लोकांचा त्याच्याबद्दल आक्षेप आहे, साहजिकच आहे, तीच भूमिका माझी असायला पाहिजे, त्यात काय विशेष आहे.
एक 26.
तीच परिस्थिती मुश्रीफ साहेबांची आहे, तीच परिस्थिती सांगलीतल्या आमदारांची आहे. म्हणजे केवळ आपलेच नाही, सांगलीत सुद्धा मला सुधीर गाडगीळ भेटले, त्यांचंही म्हणणं तेच आहे. मला वाटतं संजय काका का कोण भेटले, त्यांचंही तेच म्हणणं आहे. त्यामुळे साधारणतः ह्या दोन जिल्ह्यांमध्ये तरी आपल्या सगळ्या लोकांची एकच भावना दिसते. मग त्यांनी कसं करायचं त्याच्याबद्दल ते अलायन्स त्यांच्यासमोर 100 ऑप्शन असतात, ते फक्त त्यांना त्यांचा फ्री हँड देऊया आणि आपण आपल्या पद्धतीने आपलं काम करू.
आता आणखीन एक फक्त 2 मिनिटं घेतोय.